नमस्कार, मी R K Thorat, the All India News संपादक, जिल्हा बीड. आज जिल्हा कार्यालय समोर बीड येथे वासनवाडी ग्रामपंचायतच्या महिला सरपंच काय त्या उपोषणाला बसलेल्या आहेत, त्यांच्याकडे प्रतिक्रिया घेण्यासाठी मी जात आहे. त्यांचं अमर उपोषण काय आहे म्हणून ते आज अकरा दिवस झाले इथं उपोषणाला बसलेले आहेत, तरी त्यांच्याकडे मी जाऊन त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहे.
बारा दिवस बारा.
नमस्कार मॅडम, काय नाव आपलं?
सुदामती सतीश शिंदे.
मोठ्याने बोलत आहे, मोठ्याने.
सुदामती सतीश शिंदे.
बरं, आपण सरपंच कोणत्या ग्रामपंचायतीत?
वासनवाडी ग्रामपंचायतला.
वासनवाडी ग्रामपंचायत, तालुका जिल्हा बीड आहे का?
हां.
बरं, आता आपण म्हणजे काय काय समस्या तुमच्या?
माझे काय समस्या, माझा ते म- सरपंच आता मी निवडून आलेले आहे, तर मला अं, माझा देवापदभार अधिकार सरपंचाची जी असन ती मागणी मागायला मी बसलेले आहे उपोषणला.
हां हं. बरं, आता हे तुमचा उपोषणचे बरोबर, आपण जनतेतून निवडून आलात, तुम्हाला जनतेतून निवडून दिले, परंतु तुमच्या समस्या काय आणि तुम्हाला काय कशासाठी आपण बसलात?
तर हां. काय म जनतेमधून निवडून आले हे खरं आहे, पण मला गडीतच म्हणते तू सदस्य आहे, गडीतच म्हणते सरपंच वार्डमधून आहेस, असं गाव लोकांचं म्हणणं आहे.
हां, बरं
तर तसं म्हणून म, गा- मला लांब बसविलं आणि गरम प ते उपसरपंच त्यांच्या मनानेच उपसरपंच निवडला, त्या उप निवडायलाच शिवसेने.
सरपंच. अच्छा, आपण कोणत्या पक्षाकडून निवडून आलात? शिवसेनेमध्ये.
हां.
आणि उपसरपंच काय म्हणते तुम्हाला? सरपंच आणि उपसरपंच आणि सदस्य?
उपसरपंच तेच कामगार हटायला लागले, ते उपसरपंच माझ्या परस्पर निवड झाली आणि सरपंचच झाला ते.
हां, अच्छा, म्हणजे तुम्ही
मग सरपंच ज्या अर्थी झाला तर म- आरक्षण सुटलं पारधी समाजाला.
हां
मग ह्या सरपंचाने पारध्याच्याच समाजामध्येच उतरावं आणि त्या काष्ट दाखवावं जसेच सरपंच.
हां म्हणजे तुमचं असं मत आहे.
हां.
अच्छा, बरं, आपण आता किती दिवस झाला तिथं तुम्ही उपोषण?
हं. मी बारा दिवस झालं उपोषणाला बसलेले आहे. कोणी मला विचारलं नाही, कोणी बघायला येत नाही.
बरं बरं, आपण तहसीलदार साहेब आलते का?
आलते तर आम्हाला बिना सहीचं पत्र दाखवतेत, कोणी नाही आलं.
बरं, जिल्हाधिकारी? बरं, आता आपण हे जर उपोषण समजा तुमच्या मागण्या जर मंजूर नाही झाल्या तर तुम्हाला किती दिवस तुम्ही उपोषण करणार?
हां. जर मागण्या माझे मंजूर होत नाहीत तोपर्यंत आम्ही बसणार आहेत.
आता आपण तुम्ही या मागण्याच्या ग्रामसभेसाठी तुम्हाला काही सरपंच झाला, म्हणजे सरपंच तर तुम्ही आहेत, परंतु उपसरपंच तुम्हाला काही असं ग्रामसभेला यायला त्याला काही बोलवतो?
हो. नाही नाही बोलत.
त्या ग्रामसेवकाचं नाव काय आहे?
ग्रामसेवकाचा रवी घोडके.
हां, बरं, आपण जी काही तुम्हाला ध्वजारोहणासाठी जी प्रजासत्ताक दिनाला तुम्हाला बोलवलं, म्हणजे सव्वीस जानेवारीचा झेंडा फडकायला कोणी फडकवलं?
म्या फडकला.
बरं, आता तुम्हाला मग त्याच्यानंतर ग्रामसभेमध्ये तुम्हाला काही अशी काही हे झाली का, मीटिंग बोलवली होती का?
नाही बोलत.
तर आता आपण तुम्हाला या जोपर्यंत तुमच्या मागण्या मंजूर होत नाहीत, अगर तुम्हाला समस्या सुटत नाहीत, तोपर्यंत आपण उपोषण करणार आहात का?
हां. हां. उपोषण नाही सोडणार. जोवर आमचं काय होत नाही तर आम्ही असंच बसून आहेत. नका का भेटायला कोणी येईना, कोणी नका का काय करेना, तर असल्या पद्धतीने असे महिला असून आम्ही इतके बारा दिवस बसून कोणी का कोणीही दखल देत नाही आणि तर आम्ही तसंच बसून आहेत.
हां, बरं, आता ह्याच्यानंतर तुम्हाला सदस्य आणि उपसरपंच आणि ग्रामसेवक या सगळ्या मागण्याला कारणीभूत म्हणजे तेच आहेत का?
हां हां ग्रामपंचायतला म्हणजे तेच आता सगळं त्यांनी काय अधिकार तेच हाकायला लागलेत.
वासनवाडी ग्रामपंचायतचे उपसरपंच.
मी सरपंच असून मला केवढ्याचं ते विचारित नाहीत आणि प- मला कोणचं का काय सांगू लागलं तर मी बार बार सांगते, माझं पदभार द्या, माझा अधिकार द्या, माझं ते मला खुर्चीवर बसवा.
हां
तर हे म्हणतात ब क- पत्र आलं नाही, पत्र आलं नाही, मला असं म्हणणं झुकवायला.
हां
मग आम्हाला त्याच्यात आम्ही मी एक अंगठे बहादर बाई आहे म्हणून माझं एवढं हे होत नाही.
पत्र पत्र आलं नाही, पत्र आलं नाही असं कोण म्हटलं तुम्हाला?
मग ते उभा करणारा अशोक भावले म्हणतात की पत्र आलं नाही, पत्र आल्याच्या नंतर तुम्हाला आम्ही खुर्चीवर बसवू.
हं.
मी म्हणत आहेत की पत्र तर किती दिवस नाही येणार, सर्व ग ग्रामपंचायत सुरू झाल्या कामाने आणि ह्याच व- ग्रामपंचायत आहेत.
तुम्ही किती मतांनी आलात आपण निवडून?
मी दोनशे सर्वजण करून दोनशे साठ सर्व मत मला दोनशे साठ.
सर्व मतं किती पडले तुम्हाला? अच्छा, दोनशे साठ मतं पडल्याच्या नंतर तुम्ही इथं तुमचं जे काही पत्र जी म्हणते आलं नाही ते पत्र इथं तहसीलदार साहेबाकडे तुम्ही जाऊन मागणी केली नाही का तुम्ही?
हं. आम्ही नाही मागणी की मागणी तेच करतात. ते म्हणतात आम्ही पत्र घेऊन येतात, नंतर तुम्हाला खुर्चीवर बसवतात. तर ते पत्र तरी केव्हा येणार आहे काय माहीत. आणि आमची आमच्या खुर्चीवर मग तेच काय ते उपसरपंच हं, सदस्य म्हणतात, सदस्य मला म्हणते पण ते आम्हाला सरपंच म्हणून आम्हाला कोणी दक्षता देत नाही, तर मी सरपंच असून तरी काय, मी सरपंच असून आम्ही बाजूला आहेत.
अच्छा, तुमच्या खुर्चीवर सध्या कोण बसतंय? तुम्हाला असं ऑब्जेक्शन उपसरपंच आणि सदस्य. बरं, आता हे
कसलाच आम्हाला पद अधिकारच देणार सरपंचाचा, तर मला विचारेन कोण. आणि आमच्या प अ, आरक्षणची जागा पारध्याला सुटलेली आहे. मी प बोलते पारधे समाजाची बाई बोलत आहे, ते तर पारधी समाजाचं आरक्षण सुटलेलं आहे.
बरं,
तर आरक्षणच्या जागेवर उपसरपंच स्थायिक झाले, त्याने मला विचारलं नाही, परस्पर उपसरपंच झाले, त्यानेच माझ्या सरपंचाचे पद त्यांनी स्वतः घेतले आहे आणि काम करीत आहेत.
हां, आपण मग आपण जनतेतून निवडून आलात.
जनतेतून निवडून आले तरी पण मला सदस्य म्हणतात, कुठं वार्डमधून म्हणतात, पण मी जनतेतूनच आहे.
हां,
आणि आमच्या पारधी समाजाच्या जागेवर आता को- अंकुश खोड हा पारध्याच्या समाजामध्येच ते आरक्षणमध्ये ते उतरले आहे. ते उपसरपंचात उपसरपंच दिशाभूल आहे, सरपंचाचंच काम घेतात ते.
अच्छा, चांगली बाईट दिली.
हां.
बघत राहा the all India news, संपादक आर के थोरात. Thank you, धन्यवाद.